माझं चॅनल मोनो झालेलं आहे. सोडू नका. मी तर नाही सोडली. सात वर्ष आधीचं चॅनल मी मोनो करून दाखवलं. लक म्हणा किंवा मेहनत म्हणा, पण काहीतरी आपलं बेनिफिट असतं त्यामध्ये. पण चॅनल असेल आणि तुम्हाला तुमच्या चॅनलकडून काही आशा असेल, होप असेल, तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ज्यांचे चॅनल आहे किंवा नाही आहे त्यांना सगळ्यांनाच आता थोडंफार माहिती झालेली आहे की आपला मोनोटाईज चॅनल करण्यासाठी वर्षा पूर्ण वर्षाच्या आत आपल्याला चार हजार तास हे पूर्ण करावे लागतात आणि त्यानंतर एक हजार सबस्क्राईब करावे लागतात. तर हे चार हजार जे तास असतात ते फार कठीण असतात आपलं मोनोटाईज पूर्ण करण्यासाठी. तर चला, मीही तुम्हाला बेसिक माहिती दिलेली आहे मोनोचे काय नियम आहेत. तर मी आता माझा प्रवास सांगते किंवा मला एवढ्या लवकर यश कसं मिळालं. तसं पाहिलं तर माझं हे चॅनल सात वर्षाआधीचं आहे, पण यामध्ये काय झालं, खूप सारा गॅप झाला, खूपदा गॅप झाला. मी पुढे तुम्हाला सगळं सांगेल स्टेप बाय स्टेप. नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा रेसिपीचा नाही तर थोडासा वेगळा आहे, माझ्या चॅनलशी रिलेटेड आहे. चॅनलशी जी गुड न्यूज आहे ती मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम तुम्हाला माझ्या थंबनेलवरून लक्षात आलंच असेल की माझा आजचा विषय काय आहे. तर फायनली माझं चॅनल मोनो झालेलं आहे. मला खरंच विश्वास नव्हता, चोवीस तास विश्वास बसला नाही की माझं चॅनल एवढ्या लवकर मोनो झालं. कारण पण तसंच आहे, मी पुढे सांगणार आहे. प्रत्येक क्रिएटर हा मोनोटाईज ह्या शब्दाची वाट बघत असतो केव्हा आपलं चॅनल मोनोटाईज होईल, कारण की त्याला माहिती आहे जेव्हा आपलं चॅनल मोनो होईल तेव्हाच आपली खरी कमाई सुरू होईल, आपली मेहनत रंग त्याला रंग भरणार मेहनतीला. तर फायनली तुमच्या सपोर्टमुळे माझं मला हा आनंदाचा दिवस बघायला मिळालेला आहे. मी खूप हॅप्पी आहे आज. तुमचं पण चॅनल असेल आणि तुम्हाला तुमच्या चॅनलकडून काही आशा असेल, होप असेल, तर माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. माझा अनुभव तुम्ही नक्की ऐका. कधी कधी कसं असतं, यश हे आपल्या अगदी जवळ आलेलं असतं आणि त्या क्षणाला आपण हार मानतो. माझा हा व्हिडिओ बनवायचा उद्देशच हा आहे की तुम्ही डिमोटिवेटेड जर झाला असेल तर माझा हा व्हिडिओ बघून तुम्ही नक्कीच मोटिवेटेड होणार. तर तुम्ही शेवटपर्यंत बघा माझा हा व्हिडिओ.
तर माझं हे जे चॅनल आहे ते सर्वात सात वर्षाआधी मी सुरू केलं होतं आणि फक्त दोन व्हिडिओ होते. माझ्या मुलांनी ते चॅनल मला सुरू करून दिलं आणि सुरू करून दिलं म्हणजे फक्त मी दोन व्हिडिओ टाकले, त्याच्यामध्ये एक मेथीची एक शेपूची भाजीचं व्हिडिओ टाकला. फक्त काय केलं, मी व्हिडिओ टाकला. मला चॅनलच्या टेक्निकल गोष्टी अजिबात माहीत नव्हत्या. माझ्या मुलांनी जे काही होतं अपलोड डाउनलोड जे काही होतं एडिटिंग ते माझ्या मुलांनी केलं, मी काहीच केलं नव्हतं. दोन व्हिडिओ टाकले आणि मग माझ्या मुलाला जॉब ऑफर आली, तो मुंबईला निघून गेला. मग मला काहीच येत नव्हतं त्यामधलं. मग पडलं माझं चॅनल बंद. तीन वर्ष माझं चॅनल बंद होतं. त्यानंतर मग मी असा विचार केला की चॅनल सुरू करूया. मग मी काय केलं, टेक्निकल गोष्टी आहे त्या मी हळूहळू शिक शिकून घेतल्या, व्हिडिओ बघून बघून वगैरे. असं वाटलं की आपण पण सुरू करूया, प्र खूप स्त्रिया करत आहे, घरी बसल्या बसल्या काहीतरी आपलं इन्कम सुरू होईल. आणि त्यानंतर मी हे चॅनल सुरू केलं. त्यानंतर टेक्निकल गोष्टी ह्या स्वतः शिकावं लागतात तरच आपलं चॅनल ग्रो करता येतं, कारण की सगळे बिझी असतात, सगळ्यांना कामं असतात, शेवटपर्यंत आपल्याला कोणी साथ देऊ शकत नाही, आपण आपल्यालाच आपणच शिकावं लागतं. मी हळूहळू रेसिपी आणि त्यासोबत व्लॉग पण सुरू केला. असे मी व्हिडिओ टाकायला लागले आणि माझे त्यापैकी बरेच व्हिडिओ व्हायरल पण व्हायला लागले. छानपैकी माझं चॅनल सुरू होतं आणि मला तोपर्यंत दोनशे एकोणसत्तर असे सबस्क्रायबर पण मिळालेले होते. आता हे सबस्क्रायबर फक्त लॉंग व्हिडिओवर होते, त्यावेळेस शॉर्ट नव्हता, असेल पण एखाद्या वेळेस, पण मला त्याबद्दल काही माहिती नव्हती की शॉर्टवर शॉर्ट टाकल्यानंतर सब वाढतात, ही काही मला कल्पना नव्हती. तर हे माझे सगळे जे होते सबस्क्रायबर ते सगळे माझे लॉंग व्हिडिओवर होते. आणि आता मनाला खूप आशा लागलेली होती की आता ह्यावेळेस आपलं चॅनल मोनो होईल, आपण पण एक गृहिणी काहीतरी घरी बसून काहीतरी अर्न करू, काहीतरी कमाई करू. तर ही खूप मोठी मला आशा लागून होती, पण तसं काही झालं नाही. आणि परत माझ्या चॅनलला गॅप आला. गॅप असा आला की जी कोरोनाची सेकंड जी आली होती लाट, त्यामध्ये आम्ही खूप आजारी पडलो. घरातली मेंबर खूप म्हणजे एवढे आजारी पडलो की आम्ही सिरियस झालो. तर माझं मग चॅनल पूर्णपणे ते तिथंच थांबलं, बंद झालं. कोरोनाच्या आजारामधून आम्ही जगू की मरू याची शाश्वती देऊ शकत नव्हतो, पण लकीली त्यामधून आम्ही सावरलो सावरलो पण हेल्थकडे जास्त लक्ष दिलं मी. नंतर असा विचार केला की कोरोनाने आपल्याला आयुष्यात खूप काही शिकवलेलं आहे, जर आपली हेल्थ चांगली असेल तर आपण पुढच्या गोष्टी करू, पुढची वाटचाल करू. तर मी आधी माझ्या हेल्थकडे फोकस केला आणि चॅनल पूर्णपणे मग माझं इथं बंद झालेलं होतं. दोन हजार एकवीसमध्ये माझं चॅनल हे पूर्णपणे बंद पडलेलं होतं, एवढा मोठा गॅप होता. आता काय केलं मी, ह्या सात जुलै दोन हजार पंचवीसला परत मी चॅनलवर काम करणं सुरू केलं. एक मनाला आशा होती की ह्या वेळेस आपल्याला थोडं सक्सेस मिळेल असं वाटत होतं मनाला, तर मी सुरू केलं. सात जुलै दोन हजार पंचवीसला जेव्हा मी चॅनल सुरू केलं तेव्हा माझे सबस्क्रायबर होते दोनशे एकोणसत्तर, जे आधी मिळालेले होते तीन ते चार वर्ष आधी ते होते, आणि वॉच टाईम तर पूर्ण शून्य होता. तर मग मी हे असं चॅनल सुरू केलं. जवळपास मी चार ते पाच व्हिडिओ टाकले आणि मला एवढं कळालं होतं की लाईव्ह घेऊन पण वॉच टाईम वाढवता येतो आणि शॉर्ट जर टाकले आपण तर आपल्याला तिथून पण सब गोळा करता येतात. त्याच्यामुळे मग मी हे चॅनल सुरू केलं, हे काम सुरू केलं. हळूहळू व्हिडिओ टाकत गेले आणि थोडी लाईव्ह पण सुरू केली. दिवसातून एकदा लाईव्ह सुरू केली. त्या लाईव्हला तर काहीच मला जास्त प्रतिसाद मिळत नव्हता, पण मी दुसऱ्यांच्या लाईव्हवर जाऊन वगैरे आणि शॉर्ट टाकून माझे तोपर्यंत थोडे शंभर सब मी गोळा केलेले होते. आणि मला एवढी आशा होती की आपल्या हातात एक वर्ष आहे तर काहीतरी होईल चॅनलचं, ह्या आशेवर मी काम करणं सुरू केलं. जवळपास मी पाच वगैरे व्हिडिओ टाकले आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी टाकला आणि हा व्हिडिओ माझा व्हायरल झाला. हा व्हिडिओ मी एकवीस जुलैला रात्री नऊला मी अपलोड केला आणि सकाळी उठून बघितलं तर त्यावर फक्त आठ व्ह्यूज होते. तर मला असं वाटलं की ठीक आहे, होईल आपलं सुरू थोडं थोडं. आणि नंतर मग दुपारी बारानंतर हा व्हिडिओ एवढा झपाट्याने व्हायरल झाला की खूपच झपाट्याने व्हायरल झाला, मला पण विश्वास बसत नव्हता. आणि काय झालं, एक आशा होती माझ्या मनात की काहीतरी होईल, तसंच झालं. मला असं वाटलं जरा युनिक व्हिडिओ आहे, व्हिडिओ तुम्ही बघा, तो थोडासा युनिक आहे म्हणूनच तो व्हायरल झाला, पण एवढा व्हायरल होईल असं वाटलं नव्हतं आणि तो व्हायरल झाला. आणि तुम्हाला सांगते, त्या एका व्हिडिओवर मला फक्त तीन दिवसामध्ये तीन हजार शंभर तास मिळाले. तीन हजार शंभर तास मिळाले म्हणजे एकतीसशे तास मला त्या एका व्हिडिओवर मिळाले. आणि सब पण खूप भर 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 तीनचे तीन ते चार दिवसामध्ये मला आठशे नऊशे सब सुद्धा त्या व्हिडिओवर मिळालेले होते. त्यासोबत मी लाईव्ह पण सुरू ठेवलेली होती, पण लाईव्हला एवढा प्रतिसाद नव्हता, एवढा काही फायदा होत नव्हता. आणि म्हणतात ना आशा सोडू नये, असंच झालं माझ्यासोबत आणि मी त्यामध्ये सक्सेस झाली. प्रयत्न हे मी माझे चालू ठेवले आणि बारा ऑगस्टला माझं चॅनल मोनो झालं. माझं चॅनल बारा ऑगस्टला मोनोटाईज झालं, जे की सात वर्षाआधी सुरू केलेलं.
जे की पूर्ण डेड झालेलं होतं ते मोनो झालं. ते चॅनल माझं शून्य तासावरून अवघ्या पंधरा दिवसाच्या आत चार हजार वॉच टाईम माझा हा पूर्ण झाला आणि माझं चॅनल मोनोटाईज झालं. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की तुम्ही हार मानू नका, आशा सोडू नका. ठीक आहे, मान्य करते कॉम्पिटिशनचा जमाना आहे, कॉम्पिटिशन आहे, यूट्यूबवर खूप कॉम्पिटिशन आहे, पण तुमची जर मेहनत करायची तयारी असेल तर नक्कीच तुम्ही सक्सेस होऊ शकता. कारण यूट्यूब आपला हा वर्षभरात एक तरी व्हिडिओ व्हायरल करतो आणि त्या व्हायरल व्हिडिओशी पण तुम्ही थोडे रिलेटेड व्हिडिओ थोडे छोटे छोटे असे टाकत गेले तर त्याच्यासुद्धा सक्से सक्सेस मिळतं. तर त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही हार मानायची नाही, जिद्द सोडायची नाही. आपण एक मनाशी ठरवायचं की नाही, मी मेहनत करून मी माझं चॅनल ह्या वर्षी मोनो करेल. आणि हो, यूट्यूबनी आणखी फीचर दिलेच आहेत, तुम्ही लाईव्ह पण घेऊ शकता. लाईव्ह घेऊन तुम्ही तुमचा वॉच टाईम वाढवू शकता. परत तुमचे सब पण शॉर्टनी पण वाढतात. तर एवढेसुद्धा आपल्याला यूट्यूबनी सवलती दिलेल्या आहेत. तर नक्कीच याचा विचार करून यूट्यूब सोडू नका. तर परत तुम्ही यूट्यूबवर कामाला लागा, हीच माझी आशा आहे, अपेक्षा आहे. माझा ॲडसेन्स पिन पण आता लवकरच येईल, तर तो सुद्धा अनुभव मी ॲडसेन्स पिनचा अनुभव सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर मला आशा आहे ह्या व्हिडिओमधून तुम्ही थोडं तरी मोटिवेटेड झाला असेल, तर ह्या व्हिडिओचा काहीतरी फायदा तुम्हाला झाला असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा खूप शेअर करा मित्र मैत्रिणींना, खूप उपयोगाचा आहे. आशा सोडू नका. मी तर नाही सोडली. सात वर्ष आधीचं चॅनल मी मोनो करून दाखवलं. लक म्हणा किंवा मेहनत म्हणा, पण काहीतरी आपलं बेनिफिट असतं त्यामध्ये. मी एवढे वर्ष मेहनत केली तर तो अनुभव होता मला, त्याच्यामुळे पण कदाचित माझा जो व्हिडिओ व्हायरल गेला तो व्हायरल व्हिडिओ छान शूट झाला असेल, मला छान सांगता आलं असेल, त्याच्यामुळे पण तो व्हायरल होऊ शकतो असं मला असं वाटतं. लक असतं आपलं, एक टक्का लक पण असतं, पण आपली नव्याण्णव टक्के ही मेहनत पण असते. तर तुम्ही तुमची मेहनत सोडू नका असं मला वाटतं. तर हा व्हिडिओ तुमच्या उपयोगाचा असेलच तर लाईक करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.